एकीकडे राज्यात मनोज जरांगे मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसलेले आहेत, तर दुसरीकडे ओबीसी समाजही आरक्षण वाचवण्यासाठी आक्रमक झालेला आहे. अंतरवाली सराटीमध्ये जाऊन उपोषण करणार असा इशारा ओबीसी समाजाच्या नेत्यांनी दिलेला आहे. आज जालन्याच्या अंबडमध्ये ओबीसी बांधवांची बैठक होणार आहे. ओबीसी आरक्षणासाठी आम्ही रस्त्यावर उतरण्याची तयारी करत आहोत असं लक्ष्मण हाकेंनी म्हटलेलं आहे. ओबीसी आरक्षणात कोणालाही स्थान देऊ नये अशी मागणी ओबीसी समाजाने केलेली आहे. तर मराठा आणि ओबीसी समाजाचं आंदोलन आता पुन्हा छेडण्यात येत आहे. तर अंतरवाली सराटीमध्ये जाऊन उपोषण करणार असा इशारा ओबीसी समाजाच्या नेत्यांनी दिलेला आहे. मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी अंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला बसलेले आहेत. तर ओबीसी आरक्षणात कोणालाही स्थान देऊ नये अशी मागणी ओबीसी समाजाने केलेली आहे.
ओबीसी आरक्षणाच्या बचावासाठी आणि ओबीसींच्या मनामध्ये एक सुरक्षेची भावना निर्माण करण्यासाठी अंतरवाली सराटी येथे मी प्राणांतिक उपोषण करणार आहे. आमच्या ओबीसीच्या आरक्षणामध्ये व्हीजेएनटी एसबीसी ओबीसीच्या सामाजिक न्यायाच्या आरक्षणामध्ये इतर कोणालाही एंटर करू नये, शासनानं तशा पद्धतीची कृती करू नये आणि आमच्या ओबीसींच्या मनामध्ये एक सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी म्हणून आम्ही अंतरवाली सराटी येथे ओबीसी आरक्षणाच्या सन्मानार्थ प्राणांतिक असं अमरण उपोषण करणार आहे. आणि ओबीसी आरक्षणासाठी आम्ही रस्त्यावर उतरायची लढाई, रस्त्यावर उतरायची तयारी करत आहोत आणि ओबीसीच्या मनामध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करण्यासाठी सामाजिक न्याय, संविधानामधल्या तरतुदी या सगळ्या गोष्टी प्रोटेक्ट होण्यासाठी आम्ही संघर्षासाठी तयार होत आहोत.
मराठा समाजापाठोपाठ आज आता ओबीसी आक्रमक झालेले आहेत. तर आमचे प्रतिनिधी सौरभ वाघमारे या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत जोडल्या गेलेले आहेत. सौरभ, एकीकडे अंतरवाली सराटीमध्ये जरांगे पाटलांच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे, तर दुसरीकडे ओबीसी समाज देखील आक्रमक झालेला आहे. तर रस्त्यावर उतरण्याचा देखील ओबीसी समाजाच्या नेत्यांनी इशारा दिलेला आहे. काय अधिकची माहिती आहे?
किरण, अगदीच की अंतरवाली सराटी ते मनोज जरांगे पाटील यांचा पाचवा दिवस, पाच दिवस झाले उपोषण सुरू होऊन, परंतु लक्ष्मण हाके यांच्या लक्ष्मण हाके ओबीसी नेते असं म्हणतात की आम्ही ओबीसींच्या राजकारणाला कुठ ओबीसीच्या आरक्षणाला कोणत्याही प्रकारचा धक्का लागू देणार नाही, ओबीसीच्या आरक्षणाच्या सुरक्षेसाठी आम्ही रस्त्यावर उतरू असं म्हणतात. एकीकडे लोकसभेच्या निवडणुकीनंतर ओबीसी विरुद्ध मराठा हा वणवा परत पेटतोय की काय याची शक्यता वर्तवली जाते. किरण.
तर आता सध्या जरांगे पाटलांच्या तब्येतीचा मुद्दा देखील उपस्थित केला जातोय. त्यांची तब्येत खालावल्याची माहिती समोर आलेली आहे. तर जरांगे पाटलांच्या तब्येती संदर्भात काय अधिकची माहिती आहे?
जरांगे पाटील यांच्या तब्येतीसंदर्भात सूत्रांच्या माहितीकडून असं सांगण्यात येत आहे की बार्शीचे आमदार राऊत हे जरांगे पाटलांची दीड वाजता मध्यरात्री भेट घेतल्याचं सांगितलं जात आहे.
धन्यवाद सौरभ, तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.